स्क्रीनवर तुम्ही ज्या तरुण तरुणीचा फोटो पाहताय ते आता आपल्यात नाहीयेत. निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी गेलेल्या रोहित आणि नंदिनीवर काळानं घाला घातलाय. काळजाला धस्स करणारी आणि मन हेलावून टाकणारी ही घटना माळशेज घाटात घडली आहे. निसर्गाचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या रोहित आणि नंदिनीसोबत नेमकं काय घडलं, ते कुठे राहतात, त्यांच्यावर काळ का धावून आला, हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Saam टीव्हीला फॉलो करायला विसरू नका. पर्यटकांचं आकर्षण केंद्रबिंदू म्हणजे माळशेज घाट. मुरबाड तालुक्यात वसलेलं हे घाट अभयारण्याचं ठिकाण आहे. निसर्गानं पांघरलेली हिरवी शाल, मनमोहक धबधबे, नागमोडी वळणं, पांढरं शुभ्र धुकं आणि पावसाची चाहूल लागल्यानंतर अनेकांची पावलं या घाटाकडं वळली नाही तर नवलच. त्याचप्रमाणे रोहित डिंगळकर आणि नंदिनी मयांगडे यांचीही पावलं या दिशेनं वळली. या दोघांनीही पावसाळी सहलीसाठी माळशेज घाटावर जाण्याचा प्लॅन केला. हे दोघेही मुंबईतील रहिवासी. मुंबईमध्ये सांताक्रूज भागात हे दोघं वास्तव्यास होते. पहाटेच्या वेळेस हे दोघं बाईकवरून माळशेज घाटाकडे रवाना झाले. इथं पोहोचल्यानंतर दोघांनीही भरपूर मजा केली. निसर्गाचा आनंद लुटला. घाटातील पांढरं शुभ्र धुकं आणि मनमोहक धबधब्यात न्हावून निघाले. जेवणाचा आस्वाद घेतला. अगदी दुपारपर्यंत दोघांनीही सहलीचा भरपूर आनंद लुटला. आता दिवस हळूहळू पुढे सरकू लागला होता. त्यामुळे आता त्यांची पावलं घराच्या दिशेनं परतू लागली. पण ज्या बाईकवरून त्यांनी माळशेज घाट गाठला तीच बाईक दोघांसाठी जीवघेणी ठरली. या बाईकवरून ते घराच्या दिशेने निघाले खरे, पण ते घरी परतलेच नाहीत. नाणेघाटाजवळ पोहोचता समोरून एक एस टी बस भरधाव वेगानं येत होती. पण नागमोडी वळणाचा अंदाज न आल्यानं रोहितच्या बाईक आणि एस टीची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जबर होती की या धडकेत दोघंही बाईकवरून खाली कोसळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच टोकावडे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी S T driver Sanjay Pawar आणि वाहक उषा मुंडलिक यांना ताब्यात घेतलंय. पोलीस या दोघांचीही कसून चौकशी करतायत. या घटनेनंतर पर्यटकांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी याबाबत पोलिसांनी आवाहन केलंय. माळशेज घाटातला हा अपघात पाहून अनेक जण हादरून गेलेत. ही पावसाळी सहल रोहित आणि नंदिनीसाठी अखेरची ठरली आणि त्यांचा अंतही मन हेलावून टाकणार आहे. Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.